धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना अत्यंत शुभ आणि पवित्र महिना मानला गेला आहे. या दिवशी गंगा स्नानाला आणि श्रीहरी विष्णू भगवंतांच्या पूजेचे खूप महत्त्व आहे. भूतलावरील पापे गंगा स्नानाने धुतली जातात अशी मान्यता आहे. माघ पौर्णिमेला देव स्नानासाठी पृथ्वीवर येतात असे मानले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी दानालाही अधिक महत्त्व आहे. या दिवशी देवी देवतांचा पृथ्वीवर वास असतो. माघ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर देव परत कधी जातात याविषयी आपण जाणून घेऊयात. सनातन हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व असते. त्यात पौर्णिमेचे व्रत अनेक पुरुष आणि महिला करीत असतात. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असते. त्यातल्या त्यात माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या माघ पौर्णिमेला श्रीहरी विष्णू भगवंत स्वतः गंगा नदीमध्ये स्थायी रूपात असतात. प्रत्यक्ष देव या महिन्यात भूतलावर निवासासाठी येतात आणि महिनाभर नदीमध्ये स्नान करतात. त्यामध्ये तीर्थराज प्रयाग, काशी अशा ठिकाणी ते निवास करतात. माघ महिन्यातील स्नानाला विशेष महत्त्व असते. माघ पौर्णिमेला माघ स्नानाची समाप्ती होते. त्यानंतर देवी देवता परत माघ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर स्वर्गात जातात असे शास्त्रात सांगितलेले आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी काशी, प्रयाग, हरिद्वार येथील गंगा नदीत माघ स्नान करावे. जर माघ पौर्णिमेला हे शक्य झाले नाही तर नदीच्या त्रिवेणी संगमावर स्नान किंवा आपल्या घराच्या पाण्यात गंगाजल घेऊन ते पाण्यात टाकून त्या पाण्याने स्नान करावे. स्नान करताना सप्त नद्यांची नावे घ्यावे. स्नान हे ब्रह्ममुहूर्तावर करावे. स्नान झाल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. त्यानंतर तुळस मातेला जल अर्पण करावे आणि त्यात दूधही टाकावे. नदीला दीपदान करावे. माघ महिन्यात तिळाचे फार महत्त्व असते. स्नान झाल्यानंतर देवांना तिळाचे आणि गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. माघ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर धनलाभ होतो, तसेच मोक्षाची देखील प्राप्ती होते. ज्यांचा विवाह जमत नाही त्यांनी हे व्रत केल्यास लवकरच विवाहयोग जुळून येतात, तसेच घरात भरभराट येते. सौभाग्यवती स्त्रियांनी सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. दिवसभर देवी लक्ष्मीचे पूजन करावे.
श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन करावे. दुपारी अन्नदान करावे. या दिवशी लाल तीळ दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसेच या दिवशी शुभ आणि मंगल कार्य करता येऊ शकतात. याशिवाय दान कार्य, व्रतपूजन करणेही लाभदायक मानले जाते. माघ पौर्णिमेला शोभन योग असून विजय मुहूर्त आहेत. हे दोन्हीही योग खूप शुभ मानले गेले आहेत. स्कंद पुराणातील रेवाखंडात माघ पौर्णिमेचे महत्त्व सांगणारी एक कथा आढळते. नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या एका गावात शुभव्रत नामक ब्राह्मण निवास करीत होता. त्यांना वेदांचे उत्तम ज्ञान होते, मात्र पूजाविधी करण्यात त्यांचे मन रमेना. पैसा कमावण्यात ते नेहमी व्यस्त असत. मात्र वृद्धावस्थेत पूजाविधी कर्म केले पाहिजे असे त्यांना वाटू लागले. आयुष्यात काहीतरी पुण्य मिळावे यासाठी ते नियमितपणे पूजाविधी करू लागले. माघे निमग्ना सलिले सुशीते विमुक्त पापाश्री दिवम प्रयांती या श्लोकाचा त्यांनी जप सुरू केला. सलग 9 दिवस या श्लोकाचा जप करून नर्मदा नदीत स्नान केले. त्यानंतर 10व्या दिवशी त्यांनी आपल्या देहाचा त्याग केला. पैसे कमावण्याच्या नादात अनेक लोकांच्या भावना त्यांनी दुखावल्या होत्या. त्यांच्या वागणुकीचा त्रास अनेकांना झाला होता. मात्र माघ महिन्यातील 9 दिवस नर्मदा नदीत स्नान केल्यामुळे त्यांना पापातून मुक्ती मिळाली अशी कथा आहे. माघ पौर्णिमेसंबंधी रामायणातही एक कथा आढळून येते. राणी कैकेयी यांनी श्रीरामांना वनवासात पाठवल्याचे कळताच पुत्र भरत मातेकडे आला आणि तिच्यावर क्रोधित झाला. या रागाच्या भरात भरताने कैकेयीला तुझी सर्व पुण्यकर्मे नष्ट होतील, माघ पौर्णिमेला स्नानाचाही लाभ मिळणार नाही असा शाप दिला होता. या वर्षी ही पौर्णिमा शनिवारी येत आहे. आपण देवी लक्ष्मी, श्रीहरी विष्णू भगवंत यांचे पूजन तर करू शकतो, त्याबरोबरच या वर्षी ही पौर्णिमा शनिवारी येत असल्याने शनिदेवांना प्रसन्न करण्याची ही एक खूप चांगली संधी आपल्याला मिळालेली आहे. शनिदेवांना न्यायाचे देवता म्हटले जाते. शनिदेव हे आपल्या कर्मानुसारच आपल्याला फळे देतात. जर आपण काही वाईट कार्य केले नसेल तर साडेसाती असूनही शनिदेवांची कृपादृष्टीच आपल्याला मिळत असते. जर आपल्या कुंडलीत शनिदोष असेल, साडेसातीचा प्रभाव असेल, शनिदेवांची महादशा चालत असेल तर या सर्वांचा प्रभाव कमी करण्यासाठी, तसेच जर आपल्या कुंडलीत असे काहीही नसेल तरी शनिदेवांच्या कुदृष्टीपासून बचाव करण्यासाठी आपल्याला एक खूप साधा, सोपा, अचूक आणि छोटासा उपाय करायचा आहे. शनिदेवांची शांती करण्यासाठी माघ पौर्णिमेला हा उपाय जरूर करा.
माघ पौर्णिमेला गंगा स्नानाचे फार महत्त्व आहे. म्हणून जर शक्य असेल तर गंगेवर स्नानाला जावे. जर हे शक्य नसेल तर घरातीलच स्नानाच्या पाण्यात गंगेचे पाणी टाकून त्या पाण्याने स्नान करावे. त्यानंतर सर्वप्रथम महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांना काळी तीळ अर्पण करावी आणि महादेवांना शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. त्या पाण्यातही काळी तीळ टाकावी व त्या पाण्याने महादेवांना अभिषेक करावा. सकाळी हा अभिषेक झाल्यानंतर संध्याकाळी शनिदेवांना राईचे तेल अर्पण करावे. शनिदेवांचा राईच्या तेलाने अभिषेक करावा. यावेळी माघ पौर्णिमा शनिवारी आली असल्याने शनिवारी जर आपण हा उपाय केला तर शनिदेवांच्या कुदृष्टीपासून आपला बचाव होईल. शनिदोष, साडेसाती, महादशा जे काही आपल्या कुंडलीत असेल त्यांचा प्रभाव कमी होईल. शनिदेवांची शांती होईल. माघ पौर्णिमेला दानाचेही फार महत्त्व आहे. शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी दानही जरूर करावे. शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी शनिवारी माघ पौर्णिमेला एखाद्या कुष्ठरोगी व्यक्तीला नवीन काळे ब्लँकेट दान करावे. तसेच काळे तीळ, काळे उडीद यांचेही आपल्या क्षमतेनुसार दान करावे. हे उपाय केल्याने शनिदेव तर आपल्यावर प्रसन्न होतीलच, परंतु देवाधिदेव महादेवांचीही कृपा आपल्यावर होईल. म्हणून या शनिवारी माघ पौर्णिमेला हे उपाय जरूर करा आणि फरक स्वतः अनुभवा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.